सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यावर निलेश लंके हे थेट संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांच्या भेटीला पोहोचले. संगमनेर शहरातील सुदर्शन निवासस्थानी मध्यरात्री थोरात आणि लंके यांची भेट झाली. त्यानंतर दोघांमध्ये जवळपास दीड तास प्रदीर्घ चर्चा झाली. अहमदनगर जिल्हाच नव्हे तर राज्याच्या राजकारणामध्ये देखील विखे विरोधात थोरात हा संघर्ष नेहमीच दिसून आलाय. निलेश लंके यांना आज अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर निलेश लंके यांनी थेट विखे विरोधक आणि राज्यातील काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेरमधील निवासस्थानी मध्यरात्री त्यांची भेट घेत सखोल चर्चा केली आणि आशीर्वाद घेतले. आमदार बाळासाहेब थोरात यांनी लंके यांना काय कानमंत्र दिला तो आगामी काळामध्ये दिसून येईल. राज्यातील सुसंस्कृत नेता म्हणून ओळख असलेले आमदार बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली. निवडणुकीला सामोरं कसं जायचं याचं मार्गदर्शन घेतलं असून विखेंबाबत नगर दक्षिणची जनता निर्णय घेईल असा विश्वास लंके यांनी बोलून दाखवला.
आज लोकसभा निवडणुकीची उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी या ठिकाणी आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. ही उमेदवारी जाहीर केल्यानंतर खऱ्या अर्थाने राज्यामध्ये ज्यांनी सुसंस्कृतपणे सुसंस्कारित राजकारण केलं असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय थोरात साहेबांची त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कारण राजकारणामध्ये ज्या ज्या माणसांच्या बाबत एक राजकारणामध्ये आत्मीयता असणारे पाहतो आपण, त्यामध्ये थोरात साहेब. तर थोरात साहेबांचा आणि माझा दोन हजार एकोणीसच्या नंतर विधानसभेमध्ये कामकाज करीत असताना बऱ्याच वेळा संबंध आला, संपर्क आला. पण अतिशय प्रत्येक माझ्यासारख्या नवीन आमदाराला मदत करण्याची भूमिका असणारा हा नेता आणि त्या नेत्याचा आशीर्वाद आपण घेतला पाहिजे या भूमिकेतून या ठिकाणी आज साहेबांना भेटायला आलेला आहे.
आज मध्यरात्री प्रदीर्घ चर्चा तुम्ही केली, काय पुढच्या निवडणुकीची रणनीतीची चर्चा झाली?
आता मी एक छोटा कार्यकर्ता आहे ना, मला साहेबांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं होतं, त्यामुळं मी त्यांच्याशी सविस्तरपणे चर्चा घेतली. साहेबांची मी दोन दिवसापासून वेळ मागत होतो, मला वेळ द्या, कारण मला या सगळ्या घडामोडी कसं निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे हे त्यांच्याकडून मला मार्गदर्शन घ्यायचं होतं, ते घेतलंय मार्गदर्शन.
ज्या कुटुंबाचा थोरातांनाही त्रास होतोय तेच तुमच्या विरोधात आहेत, त्या बाबतीत आता कसं पुढचं राहील?
नाही, आता लोक ठरवतात ना, लोक ठरवतात नगर दक्षिणमधले.
लंके हा छोटा कार्यकर्ता असला तरी फार गुणी आहे. सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा हा कार्यकर्ता असून नगर दक्षिणची लढाई ही श्रीमंत विरोधात गरीब अशी असून यामध्ये निलेश लंके विजयी होतील असा विश्वास बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला आहे.
निलेश लंके हे आमदार म्हणून खूप यशस्वी अशी कारकीर्द, छोटी कारकीर्द आहे साडेचार वर्षाची, पण खूप यशस्वी अशी आहे, लोकप्रिय आहे आणि महाराष्ट्राला माहिती झालेलं व्यक्तिमत्व त्यांचं आहे की लोकांकरता धावणारा, पळणारा, झटणारा असा कार्यकर्ता. लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत आणि मला खात्री आहे की एकंदर त्यांची लोकप्रियता जी आहे दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघामध्ये ती म्हणजे अभूतपूर्व लोकप्रियता आहे असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. विषय जे अनेक आहे सर्वसामान्य माणसाचे ते घेऊन काम करण्याची त्यांची पद्धत आहे, युवकांशी जिव्हाळ्याचं नातं निर्माण करण्याची त्यांची पद्धत आहे आणि म्हणून हे यश हे मोठंच राहणार आहे. महाविकास आघाडीचं हे यश असणार आहे, त्यांचं व्यक्तिगत आहे, त्यांच्या पक्षाचं, महाविकास आघाडीचं आणि शेवटी आमच्या इंडिया जी ऑर्गनायझेशन आहे आता सध्या जे झालेले अलायन्स त्यांचं यश हे होणार आहे. आम्ही पूर्णपणे आमचं सहकार्य त्यांना राहणार आहे आणि म्हणून साधारणतः कशी परिस्थिती राहील दक्षिण नगर मतदारसंघात याची चर्चा आम्ही केली.
एकूणच जर पाहिलं तर त्यांच्या विरोधात जे महायुतीचे उमेदवार आहे त्यांचं तुमच्यावर सुद्धा खूप प्रेम आहे त्या कुटुंबाचं. त्या अनुषंगाने आता काय चर्चा झाली आहे का?
<laughs> नाही, आता असं आहे की ती फार मोठी माणसं आहे, सगळ्या पद्धतीनं मोठी आहेत आणि हा आमचा गडी म्हणजे त्यांच्या शरीरयष्टीसह छोटा आहे, परंतु छोटा असला तरी फार गुणी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून हा लढाईच अशी अशी वेगळी आहे, श्रीमंती विरुद्ध गरिबाची लढाई ही आहे आणि ते फार यशस्वी रीतीनं नक्कीच पार पाडतील आणि लंकेजी विजयी होतील याची खात्री मला आहे.
आगामी काळात अहमदनगर दक्षिणमध्ये लोकसभा निवडणुकीत विखे विरोधात लंके ही लढाई जोरदार होईल असं तरी चित्र सध्या पाहायला मिळतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.